नमस्कार, मी नितीश सहस्रबुद्धे, विघ्नराज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा खजिनदार. प्रथमतः सर्व मिरजकर नागरिकांच्या वतीनं माननीय नामदार Dr. Sureshbhau Khade यांचं मी जाहीर आभार मानतो. गणेशोत्सवात स्वागत कमानी आणि मंडप याच्यावरती लागणारा जो महापालिकेचा कर होता तो भाऊंच्या सांगण्यानं माफ झालेला आहे. त्यामुळे मंडळांना बराच दिलासा मिळालेला आहे. यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीची बरीच लगबग चालू आहे, त्यामुळे भाऊ प्रत्यक्षात इथे येऊन भेट देऊ शकले नाही, पण त्यांची दरवर्षी आमच्या मंडळाला भेट असते. पण त्यांनी एक सदिच्छाभर पत्र आपल्याला पाठवलेलं आहे, ते मी 2 मिनिटात तुम्हाला वाचून दाखवतो. सालाबादाप्रमाणे आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या लाडक्या गणरायाचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतोय. यावर्षी देखील माझे मनापासून सहकार्य तुमच्यासोबत आहे आणि तुमचे देखील सदैव सहकार्य असेल याचा मला विश्वास आहे. या वर्षीचा गणेशोत्सव अधिक भव्य, अधिक उत्साहपूर्ण आणि सर्वांच्या सहभागाने साजरा व्हावा ही माझी मनोकामना आहे. गणरायाच्या कृपेने आपणा सर्वांना सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांती लाभो हीच माझी प्रार्थना. आपण एकत्र येऊन हा उत्सव अविस्मरणीय करूया, आपल्या संस्कृतीला उजाळा देऊया आणि गणरायाच्या आशीर्वादाने पुढे वाटचाल करूया. भाऊंची ह्याच सदिच्छा मंडळाच्या सदैव आमच्या पाठीशी राहोत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाऊंना घवघवीत यश गणराया संपादित करून देवो हीच आमच्या पूर्ण मंडळाच्या वतीनं एक सदिच्छा. ganpatibappamorya.